हाय, welcome. नमस्कार काका, नमस्कार, welcome. जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का जेवण? विश्वजित दादा, लाईक डन, धन्यवाद. झालं का जेवण समर्थ तुमचं पण? शैलेश दादा, हाय, welcome, स्वागत आहे. झाले का जेवण काका? हो, झाले. तुमचे झाले का? शैलेश दादा, तुमचं झालं का जेवण? आमचं सुद्धा झालं जेवण. आवाज येतोय.
तुला येतोय, जा तिकडं बसा.
तिकडे पण येणारच की.
हॉलमध्ये.
काय बोलताय समर्थ? लय पाऊस या आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का? नाही, आमच्याकडे नाहीये.
आजच नाही.
आजच नाहीये पाऊस, 2 दिवस पाऊस होता.
काल.
हो, मग झालं की. Okay okay. Shailesh दादा काय बोलताय? नाही झालं जेवण दाजी, करायचं आता जेवण. ओके ओके शैलेश दादा. समर्थ काय बोलताय? आमच्याकडे लय चालू आहे. आमच्याकडे 2 दिवस होता थोडा बऱ्यापैकी, नंतर आता सगळं शांत झालं. आज थोडं गरम व्हायला लागलं आहे, थोडं बाहेर थंड वातावरण, पण तरी गरम होत आहेच थोडं.
डीजेचा आवाज आहे बाहेर लई.
डीजेचा आवाज पण जास्त बाहेर चालू आहे, त्यामुळे सगळ्या खिडक्या वगैरे बंद केल्या.
आवाज येतोय का तुम्हाला?
आवाज येतोय का डीजेचा वगैरे हलका? आमच्या इकडं पण पाऊस चालू आहे. शैलेश दादा, तुमच्या इकडं पाऊस चालू आहे का खतरनाक? थोडा येतोय. हो समर्थ दादा, तर त्याला काय करणार? तिकडे येतोय का आवाज ज्योती? होय.
हा, येतोय इथं पण.
थोडा वेळ चालू ठेव, नंतर चालू करू मग. काय विषय नाही. ओके, काय विषय नाही, तरी भरोसा नाही, सांगता येत नाही. लाईव्हला सुद्धा कॉपीराईट येतो, त्यामुळे म्हटलं मी. किचनच्या खिडकीत
तिकडून पण येतोय ना आवाज. हॉलमध्ये येतोय लई. खिडकी खुली का?
शैलेश दादा, दाजी नांदेड म्हणता ऊन नवय माय. हो का शैलेश दादा? नाशिककर आहे आम्ही.
हो समर्थ दादा, संजय दादा काय बोलतायत? पडद्यामागील आमच्या माणसांना पुढे येण्याची संधी द्या.
पडद्यामागचे माणसं काम चालू आहे.
पडद्यामागच्या माणसाचं काम चालू आहे सध्या.
हो ना. लय आवाज चाललाय आता जास्त.
ते काहीच नाही करू शकत.
त्यांना विचारा नाही येतोय का तुम्हाला आवाज?
आवाज येतोय का सगळ्यांना डीजेचा? मला सांगा. या की थोडा वेळ, या की थोडा वेळ. 10 वाजता चालू करायला पाहिजे.
काम चालू आहे भाजी चिरायचं.
नाही नाही येते आवाज डीजेचा.
नाही येत आवाज? येतोय ना?
नाही नाही येते आवाज. नाही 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 येते आवाज डीजेचा. काय नेमका येते आवाज डीजेचा का नाही नाही येते आवाज डीजेचा, काहीच समजा नाही. संजय दादा बोलतात गर्मी का मौसम संगमनेर में अभी बारिश चालू है, क्या बात है. नाही येत. अच्छा, नाही येत ये असा. अच्छा अच्छा, तर मग काय प्रॉब्लेम नाही आहे, येत नाही येत मग काय इश्यू नाही.
ना मला नाही येतोय. <laughs>
आम्हाला येतोय त्यामुळं म्हटलं मी, बोला याच्यामध्ये पण येत असेल.
जास्त येतोय.
तुमचं झालं का जेवण दाजी? हो, आमचं झालं जेवण. शैलेश दादा, आमचं झालं जेवण. जेवण झालं आणि लाईव्ह चालू केला. बोला सगळ्यांची आता वाट बघत असतील. 9 वाजता लाईव्ह चालू करत असतो, हल्ली 9:30 व्हायला लागले. नाचायला नाही गेले का मग? नाही नाही समर्थ,
नाही, बाजूच्या बाजूच्या बिल्डिंग मध्ये.
आपल्या बाजूच्या सोसायटीमध्ये चालू आहे काहीतरी प्रोग्राम आहे वाटतं. काय असेल बर्थडे किंवा
हळद बिळद.
हळद वगैरे काय कार्यक्रम असेल.
मागच्या साईडच्या बिल्डिंग मध्ये.
आमच्या ह्या साईडच्या बिल्डिंगमध्ये आहे.
किती वेळ लागला असं खेळायला?
आवाज बंद ठेव रे. बरं बरं. शैलेश दादा काय बोलतात? आज मी फ्री आहे दाजी. ओके ओके शैलेश दादा, मग काय प्रॉब्लेम नाहीये.
ते इथं.
हम्म. बोला मग, काय चाललंय आणखी? आवाज बंद ठेव बाळा.
मस्ती करत होते, करून देते त्यांना काय.
आवाज येतोय.
हा बाबा की त्यांचं काय केलं काय फरक पडतोय का?
आज मस्त लगे गप्पा मारू. ओके ओके शैलेश दादा, आज लगे लगे हात मारा गप्पा बिंदास. मग काय प्रॉब्लेमच नाही. आज काय फ्री आहेत तर. गजेंद्र दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. सीढ़िया उन्हीं को मुबारक हो जिन्हें सिर्फ छत पे जाना है. हमारी मंजिल तो आसमान है, रास्ता हमें ही खुद बनाना है. सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. भाऊ, तुम्हाला पण सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. गजेंद्र दादा काय बोलतायत आणखी? लाईक डन, धन्यवाद गजेंद्र दादा. झाले का जेवण? हो गजेंद्र दादा, झाले जेवण. तुमचे झाले का जेवण? नक्की सांगा. PMG हाय तुम्हाला, welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
दुसऱ्या लाईव्हला जोडत जाऊ दे. मला सांगत होते दुसऱ्या लाईव्हला जोडायला.
कोण?
PM.
PMG. Gajendra दादा काय बोलतात? कपड़े बदलने से केवल शरीर में परिवर्तन आता है, लेकिन जीवन में नहीं. जीवन में परिवर्तन लाने के लिए सोच बदलना आवश्यक है, क्योंकि कपड़ कुछ पल का अभाव देता है, परंतु सोच जीवन भर का प्रभाव बदल देता है. क्या बात है. नाही भाऊ, टाइम आहे मला जेवायला. ओके ओके गजेंद्र दादा. कुठे आणखी नागपूरलाच आहेत का?
गावावरून आले पुन्हा. जास्तच आवाज येतो. इकडून येतो, इकडनं नाही येत. अहो, हे बंद केलं तर जास्तच येतो.
हा, करा. बंद करा जरा मग लाईव्ह. सगळ्यांना सांगा.
तसंच करा.
शिंदे दादा.
पिल्लू गेले उडत. काय बोलतायत? दिले का पैसे? 9 वाजता आलो लाईव्हला, दिले का पैसे? वापस देऊन टाका.
नाही दिले.
काय नाही दिले?
दिले का?
नाही दिले, देईल आता. आताच मी झोपलेलो, झोपेतून उठलोय, तर नक्की देईल पैसे. हो भाऊ, कामावर आहे अजून. अच्छा गजेंद्र दादा, कामावरतीच आहेत का आणखी? सुट्टी नाही झाली? नागाच्या नागपुरातच आहे मी. ओके ओके गजेंद्र दादा.
छान.
आपण एक काम करूया, डीजेचा लय आवाज येतोय. मी जसा आवाज बंद होईल तसा लाईव्ह पुन्हा चालू करतो मी. खरंच सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि सॉरी, कारण डीजेचा जास्तच आवाज चालू आहे.
हो.
गजेंद्र दादा, एका वकिलाच्या निघले ना त्याच्या काय भीमाचं केलं दिल्लीनं झालं. हे गाणं फेवरेट आहे आपलं गजेंद्र दादा, पण आता डीजेचा आवाज येतोय भरपूर, त्यामुळे मी थोडा वेळ एक 10 वाजेपर्यंत मला वाटतं लाईव्ह बंद ठेवतो. 10, 10:30 वाजता बंद झाल्यानंतर मी चालू करतो.
जास्त आवाज येतोय.
जास्तच आवाज यायला लागला डीजेचा, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होऊ शकतो.
प्रॉब्लेम होऊ शकतो ना.
काय हो भाऊ, माझं पण आहे. ओके ओके, नक्की नक्की. डीजेचा आवाज येतोय का तुम्हाला ते मला सांगा अगोदर. जर डीजेचा आवाज येत नसेल तर नक्की मी चालू ठेवतो.
नाही, डीजेचा आवाज येतोय अहो.
आम्हाला तर भरपूर येतोय आवाज. पोरांचा आवाज बंद झाला ते. हो, पैसे देतो, नक्की नक्की पैसे देतो. खरं खरं येतोय.
येतोय ना?
हा, ठीक आहे मग चला सगळ्यांना बाय बाय. मी करतो पुन्हा लाईव्ह चालू एक अर्ध्या पाऊण तासाने. तोपर्यंत डीजे बंद होतोय. डीजे बंद झाला की पुन्हा लाईव्हला मग जॉईन व्हा. चला सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद, गुड बाय, जय भीम, नमो बुद्धाय.